नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर महानगरपालिका भरतीसाठी काही तांत्रिक प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे, एक लहरी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? औष्णिक विद्युत प्रकल्प, जलविद्युत प्रकल्प हे सर्व तुम्हाला काय पाहणं जरुरी असतं. तर पहा, काय विचारलेलं तुम्हाला, एक लहरी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? चार पर्याय तुम्हाला दिलेले, पुणे, नाशिक, धुळे, बीड. योग्य उत्तर काय असेल? विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आपण वन लाईनर पद्धतीने पाहणार आहोत. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. एखाद्या प्रश्नाचं उत्तर गलत होत असेल माझ्याकडून तर त्याचंसुद्धा योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बघा, याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2, एक लहरी औष्णिक विद्युत प्रकल्प हा नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. भारतात कोणता दिवस हा संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो? संविधान दिवस कोणता दिवस आहे? 28 November, 25 November, 26 November, 27 November. योग्य उत्तर आपल्याला द्यायचे. तर भारतामध्ये कोणता दिवस हा संविधान दिन म्हणून साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, 26 नोव्हेंबर हा दिवस काय आहे? संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महात्मा गांधी हे डॅशमधील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. जे राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशन झालेले त्या अधिवेशनामध्ये महात्मा गांधी हे कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष राहिले असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्यायामध्ये दिले मुंबई, कोलकाता, बेळगाव, मद्रास. योग्य उत्तर काय असेल? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, महात्मा गांधी हे बेळगाव त्या अधिवेशनाचे काय अध्यक्ष राहिलेले. पर्याय नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, माझी जन्मठेप हे जे आत्मचरित्र, हे कोणाचं आत्मचरित्र, म्हणजे हे कोणी लिहिलेलं आहे? माझी जन्मठेप. सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. गणेश दामोदर सावरकर, बाळ गंगाधर टिळक, विनायक दामोदर सावरकर आणि भगतसिंग. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3, विनायक दामोदर सावरकर यांचं हे काय आहे? आत्मचरित्र आहे, माझी जन्मठेप. पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिले 3D printed टपाल कार्यालय कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले? पहिले 3D printed टपाल कार्यालय कोणत्या ठिकाणी सुरू झालेलं आहे भारतामध्ये? मुंबई, भोपाळ, बंगलोर, पणजी. योग्य उत्तर काय असेल? तर योग्य उत्तर आहे बघा बंगळूर. पर्याय नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे की बंगळूर या ठिकाणी काय भारतामध्ये पहिलं 3D printed टपाल कार्यालय सुरू झालेलं आहे. पुढचा प्रश्न बघा काय, प्लास्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळवतात?
प्लास्टर ऑफ पॅरिस जे असतं हे कशापासून मिळवतात असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच झाला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला नक्कीच लाईक करायला विसरू नका. बघा, प्लास्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळतात? सिमेंट आणि वाळू, जिप्सम, कॅल्शियम फॉस्फेट. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 2, जिप्सम याच्यापासून मिळतं. काय? प्लास्टर ऑफ पॅरिस हे जिप्सम याच्यापासून मिळवतात. पुढचा प्रश्न बघा काय, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तुम्हाला सांगितलं मी, औष्णिक विद्युत प्रकल्प, जलविद्युत प्रकल्प हे आपल्या पाठांतर पाहिजे. आता इथं काय विचारलं तुम्हाला, सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्रामधले कोणता आहे? पर्याय पहा काय, अप्पर वर्धा, जायकवाडी, गोसीखुर्द, कोयना. तर सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प विचारलेला आहे, अर्थातच त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4. महाराष्ट्रामध्ये कोयना हा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न आपण बघा, राष्ट्रीय पर्यटन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्यटन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा पर्याय काय, 25 जानेवारी, 2 फेब्रुवारी, 27 फेब्रुवारी, 10 डिसेंबर. योग्य उत्तर काय? राष्ट्रीय पर्यटन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, 25 जानेवारी या दिवशी काय आहे, राष्ट्रीय पर्यटन दिन साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा काय होता, एक झाड दोन पक्षी हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? काय? एक झाड दोन पक्षी हे जे पुस्तक आहे याचे लेखक कोण आहे असं तुम्हाला विचारले. बघा पर्यायामध्ये दिले तुम्हाला शिवाजी सावंत, विश्राम बेडेकर, बाबा आढाव, माधव जुलियन. काय उत्तर असेल त्याचं? एक झाड दोन पक्षी हे जे पुस्तक आहे हे कोणाचं आहे? तर विश्राम बेडेकर यांचं आहे. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, राष्ट्रीय सुरक्षा दिवस केव्हा साजरा केला जातो? काय? राष्ट्रीय सुरक्षा दिवस केव्हा साजरा केला जातो? 4 मार्च, 26 जुलै, 8 मार्च, 12 जानेवारी. राष्ट्रीय सुरक्षा दिवस पर्याय नंबर 1, 4 मार्च या दिवशी सुरू केला जातो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न बघा, लोणावळा हे जे थंड हवेचं ठिकाण आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? लोणावळा थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये येत असेल? बघा पर्यायामध्ये काय आहे? अहमदनगर. पुढचा पर्याय काय आहे? बुलढाणा, पुणे, सातारा. लोणावळा हे जे थंड हवेचं ठिकाण आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 3, पुणे या जिल्ह्यामध्ये येतं. पुढचा प्रश्न बघा काय आहे, माहितीचा अधिकार हा कायदा जेव्हा अस्तित्वात आला तेव्हा भारताचे राष्ट्रपती कोण होते? माहितीचा अधिकार हा जो कायदा आहे ह्यो जेव्हा पारित झाला त्यावेळेस भारताचे राष्ट्रपती कोण होते असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पर्यायामध्ये तुम्हाला दिले APJ Abdul Kalam, Sarvepalli Radhakrishnan, Manmohan Singh, doctor Rajendra Prasad. कोण राष्ट्रपती होतं त्यावेळेस ज्यावेळेस हा माहितीचा अधिकार कायदा अस्तित्वात आलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, APJ Abdul Kalam हे काय आहे? भारताचे राष्ट्रपती होते त्या पिरियडला. पुढचा प्रश्न बघा काय आहे? भारत चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणारा जगातील कितवा देश ठरलेला आहे? भारत चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणारा जगातील कितवा देश ठरलेला आहे? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. योग्य उत्तर काय आहे? पहिला देश ठरलेला आहे भारत हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणारा. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा काय आहे? रेगूर मृदा खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणावर आढळते? रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळते? बघा पर्यायामध्ये काय दिले? कोकणातील डोंगराळ प्रदेश, त्यानंतर दख्खनचा पठारी प्रदेश, त्यानंतर कोकण किनारपट्टीच्या चिंचोळी मैदानात किंवा भामरागडच्या डोंगरी प्रदेशात. तर रेगूर मृदा कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणावर आढळते? अर्थातच पर्याय नंबर 2 त्याचं उत्तर येईल दख्खनचा पठारी प्रदेश. या ठिकाणी काय आहे? रेगूर मृदा मोठ्या प्रमाणावर आढळते. पुढचा प्रश्न बघा काय आहे? कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडील भाग मुख्यत्वे कोणत्या प्रकारच्या खडकाने बनलेला आहे? बघा जांभा खडक, त्यानंतर कडाप्पा खडक, त्यानंतर बेसॉल्ट आणि वरीलपैकी नाही. तर योग्य उत्तर काय येईल? कोकण किनारपट्टी म्हटलं की जांभा. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भरतनाट्यम नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? नाट्यप्रकार आहे भरतनाट्यम हे कोणत्या राज्याशी संबंधित हे नृत्य प्रकार आहे? बघा महाराष्ट्र, तामिळनाडू, मध्य प्रदेश, केरळ. योग्य उत्तर काय आहे? तामिळनाडू या राज्याशी काय आहे? संबंधित आहे. काय? भरतनाट्यम हे नृत्य प्रकार. पुढचा प्रश्न बघा काय आहे? कर्नाटक या राज्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहे? IMP प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. कर्नाटक या राज्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहे? 6, 7, 8, 5. काय उत्तर असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, कर्नाटक या राज्याला महाराष्ट्रातील 7 जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहे. पुढचा प्रश्न बघा काय, भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्री परिषद ही सामूहिकरित्या कोणाला उत्तरदायी असते? संविधानानुसार केंद्रीय मंत्री परिषद ही सामूहिकरित्या कोणाला उत्तरदायी असते? बघा पर्यायमध्ये काय, पंतप्रधान, भारताचे राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा. योग्य उत्तर काय असेल? भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्री परिषद ही कोणाला उत्तरदायी असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, लोकसभेला उत्तरदायी असते. लोकसभा हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, अझलन शहा कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणता कप? अझलन शहा कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Cricket, football, hockey, badminton.
19 नंबरचा प्रश्न आहे, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब ठेवायचं. तसेच व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. अझलन शहा कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय नंबर 3 हॉकी या खेळाशी काय आहे? हा अझलन शहा कप संबंधित आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. स्वामी विवेकानंदाचे गुरु म्हणून कोणास ओळखले जाते? स्वामी विवेकानंदाचे गुरु कोणाला म्हटलं जातं? बघा पर्यायामध्ये काय काय दिलेलं आहे तुम्हाला. रामकृष्ण परमहंस, स्वामी राम तीर्थ, स्वामी दयानंद सरस्वती आणि ईश्वरचंद्र विद्यासागर. कोण आहेत स्वामी विवेकानंदाचे गुरु? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 रामकृष्ण परमहंस यांना स्वामी विवेकानंदाचे गुरु म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न बघा काय आहे. डॉक्टर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी खालीलपैकी कोणत्या विद्यापीठाची स्थापना केलेली? विद्यापीठाचे तुम्हाला नाव दिलेले आणि डॉक्टर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी कोणतं विद्यापीठ स्थापन केलेलं आहे? शिवाजी विद्यापीठ, महिला विद्यापीठ, मुंबई विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, कोणतं विद्यापीठ? योग्य उत्तर काय? पर्याय नंबर 2 महिला विद्यापीठ. डॉक्टर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी महिला विद्यापीठाची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. खालीलपैकी कोणती नदी हिमालयाची सर्वात पूर्वेकडील सीमारेषा दर्शविते? कोणती नदी आहे की जी हिमालयाची सर्वात पूर्वेकडील सीमारेषा दर्शवते? गोदावरी नदी, ब्रह्मपुत्रा नदी, कृष्णा नदी, पेन्ना नदी, कोणती नदी आहे? योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 2 ब्रह्मपुत्रा ही जी नदी आहे ही नदी हिमालयाची सर्वात पूर्वेकडील सीमारेषा दर्शवते. पुढचा प्रश्न बघा काय आहे. रुक्मिणी देवी अरंडेल खालीलपैकी कोणत्या नृत्यासाठी ओळखल्या जातात? कथकली, भरतनाट्यम, ओडिशी की कथ्थक? ह्या ज्या रुक्मिणी देवी अरंडेले हे कोणत्या नृत्यासाठी ओळखले जातात? योग्य उत्तर काय असेल याचं? पर्याय नंबर 2 भरतनाट्यम या नृत्यासाठी या रुक्मिणी देवी अरंडेल या ओळखल्या जातात. पर्याय नंबर 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भीमा व गोदावरी या नद्यांची खोरी खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेमुळे अलग होतात? भीमा व गोदावरी नद्यांची खोरी कोणत्या पर्वतरांगेमुळे अलग होतात? बालाघाट पर्वतरांग, महादेव पर्वतरांग, सातपुडा, अजिंठा पर्वतरांग, कोणत्या पर्वतरांगेमुळं? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 बालाघाट या पर्वतरांगेमुळे भीमा आणि गोदावरी नदींची खोरी ही अलग झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याच्या विधानसभा निवडणुकीत वोट फ्रॉम होम उपक्रम प्रथमच भारतात सुरू करण्यात आलेला आहे? वोट फ्रॉम होम हा जो उपक्रम आहे तर भारतामध्ये कोणत्या राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रथमच सुरू करण्यात आलेला आहे? बघा आंध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटक आणि मिझोरम. योग्य उत्तर काय असेल? याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 कर्नाटक या राज्याच्या विधानसभा निवडणुकीत वोट फ्रॉम होम हा जो उपक्रम आहे हा प्रथमच भारतात सुरू करण्यात आलेला आहे. योग्य उत्तर काय? कर्नाटक आहे. पुढचा प्रश्न बघा.
नुकत्याच झालेल्या अभ्यासानुसार देशातील कोणत्या राज्यात कर्करोगाचे प्रमाण सर्वाधिक आहे? नुकत्याच पार पडलेल्या अभ्यासानुसार देशातील कोणत्या राज्यात कर्करोगाचे प्रमाण सर्वाधिक आहे? बघा, महाराष्ट्र, आसाम, गुजरात आणि मिझोराम. योग्य उत्तर काय आहे? योग्य उत्तर येईल पर्याय नंबर 4, मिझोराम या राज्यामध्ये देशातील कर्करोगाचे प्रमाण सर्वाधिक आहे असे या नुकत्याच झालेल्या अभ्यासानुसार लक्षात आलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात घडलेला आहे? जालियनवाला बाग जे हत्याकांड झालेले आहे हे कोणत्या शहरामध्ये घडलेले आहे? बघा, योग्य उत्तर काय असेल? पर्यायामध्ये दिले कानपूर, दिल्ली, अमृतसर, फिरोजपूर. तर याचं योग्य उत्तर आहे तर हे अमृतसर या शहरामध्ये घडलेलं आहे. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे? जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य याचे संरक्षण या मूलभूत हक्काची तरतूद कोणत्या कलमात आहे? जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य याचं संरक्षण आणि या मूलभूत हक्काची तरतूद कोणत्या कलमात आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, कलम 14, कलम 18, कलम 17, कलम 21 कोणत्या कलमामध्ये येते? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, कलम 21. याच्यामध्ये काय जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचं संरक्षण याची तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा काय, खालीलपैकी कोण 1905च्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? 1905ला जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन झाले त्याचे अध्यक्ष कोण होते? बघा, पर्यायामध्ये कोण कोण दिलेले? आनंद मोहन बोस, दादाभाई नौरोजी, उमेशचंद्र बॅनर्जी आणि गोपाळकृष्ण गोखले. 1905मध्ये झालेलं राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन त्याचे अध्यक्ष पर्याय नंबर 4 गोपाळकृष्ण गोखले हे होते. पुढचा प्रश्न बघा काय, 1922मध्ये स्थापन झालेल्या स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष कोण होते? 1922मध्ये स्थापन झालेला स्वराज्य पक्ष याचे अध्यक्ष कोण होते? बरं, पहा काय, मोतीलाल नेहरू, सी राजगोपालचारी, महात्मा गांधी आणि रंजना दास. 1922मध्ये स्थापन झालेले स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष पर्याय नंबर 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. चित्तरंजन दास हे काय आहे या स्वराज पक्षाचे अध्यक्ष होते. कधी स्थापन झालेलं आहे? 1922मध्ये. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, बाळ गंगाधर टिळक यांनी कोणते मराठी वर्तमानपत्र प्रकाशित केले होते? बाळ गंगाधर टिळक यांचं मराठी वर्तमानपत्र कोणतं आहे? दर्पण, मराठा, केसरी, न्यू इंडिया. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3, केसरी हे जे वर्तमानपत्र आहे हे बाळ गंगाधर टिळक यांनी काय केलेले आहे? प्रकाशित केलेले. पुढचा प्रश्न बघा काय, गुजरातमधील शेतकऱ्यांनी डॅश डॅश यांच्या नेतृत्वाखाली कराविरुद्ध मोहीम संघटित केली होती. गुजरातमधील शेतकऱ्यांनी कोणाच्या नेतृत्वाखाली कराविरुद्ध मोहीम संघटित केलेली आहे? पर्यायामध्ये दिलेले महात्मा गांधी, मोतीलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, S. A. Dange. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली कराविरुद्ध मोहीम ही गुजरातमधील शेतकऱ्यांनी संघटित केली होती. पुढचा प्रश्न बघा काय, कोणत्या भारत सरन्यायाधीशांच्या वडिलांनी देखील भारताच्या सरन्यायाधीशाचे पद भूषविलेले आहे? कोणते सरन्यायाधीश आहे की त्यांच्या म्हणजे वडिलांनी सुद्धा सरन्यायाधीशांचे पद भूषविलेले आहे? बघा पर्यायामध्ये काय दिले? धनंजय यशवंत चंद्रचूड, उदय उमेश ललित, नुथलपती व्यंकटरमन आणि शरद अरविंद बोबडे. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1, धनंजय यशवंत चंद्रचूड. हे जे सरन्यायाधीश आहे यांच्या वडिलांनी सुद्धा सरन्यायाधीशाचे पद भूषविलेले आहे. पुढचा प्रश्न बघा काय, खालीलपैकी कोणते पुस्तक महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहिलेलं आहे? सोपा प्रश्न आहे, सर्वांना प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आपल्या दोस्त मित्रामध्ये शेअर करत चाला आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. खालीलपैकी कोणते पुस्तक महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहिलेले आहे? साधना, सती, अमृतम, कुरियनारात्री, ब्राह्मणांचे कसब. काय योग्य उत्तर आहे? महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहिलेलं पुस्तक पर्याय नंबर 4, ब्राह्मणांचे कसब योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. बघा, ब्रिटिश हिंदुस्थानाचे पहिले व्हाईसराय डॅश डॅश होते, म्हणजे कोण होतं? ब्रिटिश हिंदुस्थानाचे पहिले व्हाईसराय कोण होते? पर्यायामध्ये काय दिले? Lord Bentinck, Lord Canning, Lord Mountbatten, Lord Irwin. योग्य उत्तर काय आहे? ब्रिटिश हिंदुस्थानाचे पहिले व्हाईसराय लॉर्ड कॅनिंग. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आशा करतो की अशा प्रश्नापासून तुम्हाला परीक्षेमध्ये काही लाभ नक्कीच होईल. तर या व्हिडिओमध्ये आज आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा, आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असताल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण का महत्त्वाचे प्रश्न किंवा प्रश्नपत्रिका आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सतत भेटत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.